पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी शशांक दाते, उद्यान विद्यातज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, जळगाव जामोद, बुलढाणा. आणि आंबा पिकाचं व्यवस्थापन. जनरली बऱ्याच शेतकऱ्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील आंबा पिकाची लागवड केलेली आहे, परंतु बुलढाणा जिल्ह्यातील Motala तालुका आंबा पिकाची लागवड झालेली आहे, परंतु हे लागवड केल्यानंतर काय व्यवस्थापन करायला पाहिजे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आंबा ज्या वेळेस पहिल्या 2 ते 3 वर्षापर्यंत आपल्याला त्याला वाढवायचं असते, त्या दरम्यान महत्त्वाच्या दोन बाबी आहेत. त्यातली पहिली एक बाब म्हणजे कीड व रोगांपासून रोपांचं संरक्षण आणि दुसरी बाब म्हणजे झाडांना योग्य आकार देणे. त्यामधला पहिला जो भाग आहे त्यामध्ये कीड आणि रोग. किडीतील सर्वात जास्त आंबा या पिकावर मँगो हॉपर ही कीड येते, त्यानंतर खोडकिडा सुद्धा येतो. परंतु मँगो हॉपर म्हणजेच रसशोषक ही जी कीड आहे ही लहान लहान पानांवर रसशोषण करते. तर याकरिता सातत्यपूर्वक सर्वेक्षण करून रसशोषक किडीचं नियंत्रण करिता सिस्टमिक इन्सेक्टिसाइड आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर जो रोग येतो त्यामध्ये अँथ्रॅकनोज आहे, त्यानंतर भुरी आहे. ह्या दोन रोगांचा प्रादुर्भाव आंबा पिकांवर लहान अवस्थेत होण्याचे चान्सेस सुद्धा जास्त राहतात. पणा असताना, उष्णतामान असताना या रोगांचा प्रादुर्भाव हा जास्त असतो. अशा अवस्थेमध्ये जर आपल्याला हा रोग जर आढळला तर आपल्याला वेटेबल सल्फर या बुरशीनाशकची फवारणी आपल्याला घ्यायची आहे. ती 3.5 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आलटून पालटून मॅन्कोझेब कार्बेन्डिझम या सुद्धा बुरशीनाशकची आपल्याला त्याच्यावर फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या झाडांना जर आकार द्यायचा आहे तर सुरुवातीपासूनच आपल्याला पिंचिंग करणं गरजेचं आहे. जर आपल्याला रोप जर एका फांदीचं जर मिळालं असेल तर आपल्याला 2 फुटावर पहिली पिंचिंग म्हणजे छाटणी घ्यायची आहे आणि ते झाल्यानंतर आपल्याला त्या खोडाला 3 साईडला त्याच्या फांद्या वाढवायच्या आहेत. म्हणजे त्याला संपूर्णतः पुन्हा एकदा ज्यावेळेस ते जे आहे 2-2.5 फुटाचे पुन्हा त्या शेंड्याला खुडायचं आहे. पिंचिंग म्हणजे खुडायचं आहे. आणि अशा पद्धतीनं जर आपण केलं तर योग्य पद्धतीनं झाड ज्या पद्धतीनं वाढत वाढत जाईल त्या पद्धतीने त्याला एक घेर येतो आणि सब ब्रँचेस त्याला डेव्हलप होतात. झाडाचा आकार होणं महत्त्वाचं आहे. याकरिता ह्या दोन गोष्टी आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेत करणं गरजेचं आहे. या पद्धतीनं सर्व आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी आपण करावे अशी आशा बाळगतो. धन्यवाद.